आयुष्याच्या मध्यावर आपण आपल्या आयुष्यात बरेच टप्पे अनुभवतो. लहानपण, शाळा, कॉलेज, तरुणपण, जॉब, लग्न, म्हातारपण आणि बरेच. त्यापैकी आयुष्याच्या मध्यावर किंवा तो मध्य सुरू असतानाचा एक टप्पा फार त्रास देत असतो. त्याला Mid-Life-Crisis असेही म्हणतात आणि बऱ्याच जणांसाठी तो अपरिहार्य असतो. आपली ही अवस्था मुख्यतः चाळीशीच्या शेवटी किंवा पन्नाशीच्या सुरुवातीस अनुभवास येते. तर हे असं का होत असेल आणि नेमके त्या वयोगटातच का? हे फक्त यामुळे की ते वय आपल्या सरासरी आयुष्याच्या मधला टप्पा असतो, किंवा असे असू शकते का की त्या वेळेपर्यंत आपलं लग्न होऊन, मुले होऊन, एखादं घर, छोटीशी गाडी आणि इतर काही सांसारिक गोष्टीची पूर्तता करून आपण काही स्थिर स्थावर झालेलो असतो. आपण वीस बावीसाव्या वर्षीपर्यंत कॉलेज पूर्ण करतो, मग नोकरी मिळवण्यासाठी धडपड करतो आणि तिशीच्या मध्य किंवा उत्तरार्धात लग्न करतो आणि मुले देखील होतात. त्यानंतर आपण वैवाहिक जीवन, जबाबदाऱ्या, प्राधान्यक्रम सांभाळण्याचा विचार करतो. या सर्व गोष्टींमध्ये आपण इतके व्यस्त होतो की थोडंसं थांबून आयुष्य कुठे जातंय याचा किंवा इतर काही विचार करण्यास वेळच मिळत नाही. चाळीशीच्या शेवटी किंवा पन्नाशीच्या सुरुवातीस आपण थोडेसे निवांत होतो. तोवर सर्व काही सुरळीत सुरू झालेलं असतं. आयुष्य हे एक विशिष्ट लयीत जुळून आलेलं असतं. थोडेफार प्रश्न असतातच, पण ते तर वयाच्या कुठल्याही टप्प्यात असतात आणि ते आपण टाळू नाही शकत. मग आपण विचार करू लागतो, आपण कुठपर्यंत पोहोचलो आहोत? हेच का ते जे आपण आयुष्यात करायचं ठरवलं होतं? आपण लहानपणी पाहिलेली स्वप्ने कुठे गेली? आपल्याला नेहमीच करावा वाटणारा बिझनेसचं काय झालं? ते गायक, डान्सर किंवा लेखक होण्याचं स्वप्न, काहीतरी जगावेगळं करण्याची ती जिद्द. आपण जेव्हा आयुष्याच्या या वळणावर मागं वळून पाहतो तेव्हा या न करू शकलेल्या गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. मग आपण आपल्या शाळेतील, कॉलेजमधील मित्रांकडे पाहतो, आपल्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडे बघतो, ज्यांनी त्या त्यावेळेस धोपट मार्ग सोडून धोका पत्करून प्रवाहाविरुद्ध जाण्याचा प्रयत्न केलेला असतो. आपण सगळ्यांनी कुठेतरी एकत्र आयुष्याची सुरुवात केली असते, पण आपण निवडलेले मार्ग वेगवेगळे होत जातात. काही जण अनोळखी वाटांवर गेले, प्रेम, कौटुंबिक आयुष्य यांना बाजूला ठेवून. काहींनी आरोग्याची तमाही न बाळगता खूप मेहनत घेतली, गरिबी, पदोपदी मानहानी, अपमान सहन केला, पण स्वतःच्या स्वप्नातील प्रवासापासून स्वतःला कधीही ढळू दिले नाही.
पण सर्वच जण काही अशांपैकी नव्हते. काही जण लहान स्वप्नांसह कुठल्याही मोठ्या आकांक्षा न ठेवता आहे त्या परिस्थितीत समाधानी आहेत आणि कोणाशीही तुलना करत नाहीत. त्यांनी आयुष्यापासून कुठलीही मोठी आशा बाळगली नाही आणि प्रवाहासोबत जाण्यात त्यांना काहीही गैर वाटत नाही. आमच्यासारखे ज्यांनी सरळ मार्ग निवडला, मोठा धोका कधीच पत्करला नाही किंवा तुलनेने कमी धोका पत्करला, कठीण अनिश्चित जीवनापेक्षा साध्या सोप्या आयुष्य जगण्याला प्राधान्य दिलं. त्यावेळेस कधीच वाटलं नाही की एका उज्ज्वल उद्यासाठी मी अजून थोडा वेळ जास्त उन्हात उभं राहून झळ सोसायला हवी होती. कुटुंब किंवा त्या त्या वेळच्या सुखवस्तू जीवनाला थोडा वेळ बाजूला ठेवायला हवं होतं. मग अचानक जेव्हा आयुष्याच्या मध्यावर पोहोचतो तेव्हा वास्तव आपल्याला भिडतं आणि विचार करायला लावतं, आपण आयुष्यात काय साध्य केलं? असं कदाचित यामुळे होत असेल का की आता आपल्याला नव्याने सुरुवात करण्यास वेळ उरला नाही म्हणून, की आपल्या मूलभूत गरजा पूर्ण झालेल्या असतात म्हणून? हे असं सुरू असताना अचानक आठवण होते त्या विविध कोट्सची किंवा विचारांची जी सोशल मीडियावर शेअर केली जातात. तुला आयुष्यात काय करायचं आहे? जीवन एकच असतं, त्याचा सर्वोत्तम उपयोग कर, किंवा या आयुष्यात आतापर्यंत काय मिळवलं आहेस तू, असं आणि बरंच काही. या सगळ्यांमुळे आपल्यावर एक प्रकारचा ताण निर्माण होतो आणि मूलभूत गरजा पूर्ण झाल्यामुळे आपण ही सगळी पूर्तता न झालेली स्वप्न आठवू लागतो. मला वाटतं इथे आपल्यासाठी दोनच पर्याय उरतात. एक, आपण आजवर जे काही केलं त्यात समाधान मानणं, कारण कधीतरी आयुष्यात जे सध्या आपल्याजवळ आहे तेच आपण इच्छिलं होतं आणि बऱ्याचदा परिस्थिती अशी होती की प्रवाहासोबत जाण्यावाचून आपल्या हातात दुसरा पर्यायच नव्हता. आणि दुसरं, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही सगळं संपलेलं नाही. आपल्यात हिंमत आणि अनिश्चिततेला समोर जाण्याची इच्छा असेल, तयारी असेल तर या घडीला देखील आपण नव्याने सुरुवात करू शकतो. यात मला दुसरा पर्याय अधिक भावतो, कारण तो मला माझ्या विसरलेल्या स्वप्नांच्या प्रवासावर मार्गस्थ करतो. शेवटी मी मराठीतील एक प्रसिद्ध वाक्य सांगून हे संपवू इच्छितो, जे वाक्य माझा एम बी एतील मित्र मला नेहमीच सांगायचा, पराभवाच्या दुःखापेक्षा न लढल्याचं दुःख अधिक असतं.